नमस्कार सगळ्यांना. आज बनवत आहे झटपट खिचडी भात, बिर्याणी मसाला भात. चला या बनवूया आपण. पहिलं लसण टाकलं, थोडे शेंगदाणे टाकले, टमॅटो टाकला, कांदा टाकला, सगळं परतून घेतलं. झटपट बनवायचं आहे म्हणून जरा घाई चालली. बघा हा बिर्याणी मसाला, लाल तिखट टाकलं, हळद टाकलं कलर यायला, मग बिर्याणी मसाला पण टाकला आणि पाणी टाकलं त्यात, चांगलं उकळू दिलं. मग ते हे तांदूळ, थोडे मुगाची डाळ टाकली त्यात. झटपट करायचं आहे ना. थोडंसं मीठ चवीपुरतं, पाणी कमी वाटलं म्हणून परत पाणी टाकले थोडं. दोन माणसासाठीच बनवायची होती म्हणून थोडंसंच. बघा हिरवीगार कोथिंबीर मस्त त्याच्यावर. आता उकळू द्यायचं चांगलं. मग ते तांदूळ टाकायचे धुतलेले, चांगले स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतले थोडंसं, आणि बिर्याणी मसाला वर टाकला. संध्याकाळी काय खाऊ वाटलं गेलं तर थंडीच्या वेळेला मस्तपैकी खिचडी भात करून बिर्याणी मसाला टाकून खायचा. थोडंसं तूप टाकलं म्हणजे चव येते भाताला. वास तर खूप छान सुटला, घमघमाट. हे शिजेपर्यंत म्हणलं इकडे एक आता थोडं आणि काहीतरी गोड म्हणून शेवयाची खीर परत बनवली. इकडे एक चालू होतं, इकडं चालू होतं, दोन्हीकडनं पण बघा झालं मसाले भात. गरमागरम घेतले, तोंडी लावायला गाजर, मस्त डेकोरेशन केलं. ही खीर पण शिजली इकडं, ते पण वाटीत घेतलं. सगळं गरमागरम थंडीत, थंडी भरपूर आहे. बघा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. भात, मसाले भात, तोंडीला गाजर, शेवटी खीर, दोन्ही पण गरमागरम. थोडं टेस्ट केलं. या जेवायला, भेटूया नेक्स्ट.